जेव्हा प्रवासी होते ना तेव्हा तू यायला पाहिजे.
हा ना, मी आताच आलो एवढ्यात.
आम्ही चौघच राहिलोय.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
एक्कावन्न.
एकावन्न. काय झाले गाडीला?
टायर फुटला.
काय बस एस टी महामंडळाला काय सांगू शकता तुम्ही?
माझी एस टी महामंडळाला एवढीच इच्छा आहे, आमच्यासारख्या प्रवाशांचं तुम्ही हार का करताय? प्रत्येक वेळोवेळी तिथे ती गाडी बंद आहे. मागच्या वेळेस मी अहमदनगरला जातानाही ती गाडी बंद पडलेली, पंक्चर होतीये. आता आमच्या इथे कमीत कमी जे प्रवासी होते ना ते आम्ही प्रत्येक गाडीमध्ये थोडे थोडे सरांनी भरले. पण हे असं आमचं जीव घेणं हल्ला आहे ना, सरकार काय झोपलंय का?
हो
त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्या प्रवाशांचे आज किती हाल झाले, गेले दोन तास आम्ही इथं उभे आहे, पण ना दुसरी एस टी येते ना काय होते. पण हे किती दिवसापासून असंच चालू आहे. त्यांचं लक्ष कुठे आहे? ते काय रोज कुणाला ना कुणाला मारण्याच्या प्रयत्नात आहे का? आता मागे इथे दोन बसेस अडकल्या होत्या, त्याही पडल्या होत्या.
हो.
मग हे किती दिवस असं चालणार? मी त्यांना विनंती करते की तुम्ही जनतेकडे लक्ष द्या, एवढीच माझी विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
तरी गाडी आहे.
आता आली.
कोणत्या डेपोची गाडी आहे?
मुरबाड मुरबाड.
हा, मुरबाड. काय झाले?
टायर पंक्चर झाला आहे, हँडब्रेक वर्क करत नाही.
हा, म्हणजे किती प्रवासी होते गाडीमध्ये?
गाडी इथं पंचेचाळीस पन्नासच्या आसपास होती.
तरी पण घाटाने जायची गाडी म्हणल्यावरती गाडीची कंडिशन चांगली पाहिजे ना.
हो.
आणि कशी काय?
गाडीची कंडिशन, टायरच पाठीमागचं खराब असल्यामुळे टायर पंक्चर झालं ना. हँडब्रेक वर्क करीत नव्हतं. मी आराम आरामात चाललो होतो तरी पण प्रॉब्लेम येतो गाडीला.
आता दोन दिवस, दोन चार दिवस झाले इथे घटना घडली होती खाली, माहिती आहे ना?
हो, त्याच्यासाठी मी आरामात होतो, एकदम दमाने चाललो.
हा, तर बघू श हा, तर यांची काही चुकी नाही, कारण का गाडीची अवस्थाच तशी आहे. आता त्यांना ही गाडी चालवायला दिली तर ते काय करणार, त्याच्यावरती आपण काहीच बोलू शकत नाही. कारण का शासनाने लक्ष दिलं पाहिजे या असं अशा वाहनांकडे. वारंवार अशा घटना घडत असतात. हे माळशेज घाटामध्ये कुठे गाडी?
माळशेज.
माळशेज घाटामध्ये गाडी आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा, आणि प्रवासी होते पन्नास गाडीमध्ये. तर एवढ्या घाटाने जायचे. आताच नुकतंच दोन तीन दिवस झाले घटना घडली होती, तर नशिबाने काहीच जीवितहानी नाही झाली. परंतु असं नाही झालं पाहिजे. गाडीची कंडिशन आहे ना व्यवस्थित पाहिजे आणि वेळेवरती चांगली गाडी भेटली पाहिजे त्यांना. अशा शासनाने दुसरीकडे खर्च करण्यापेक्षा तुम्ही काय सांगू शकता? काय सांगू शकता तुम्ही?
काय सांगावं आता, गाडीच पंक्चर, काय सांगू शकतो आम्ही.
नाही नाही, गाड्या तुम्हाला चांगल्या भेटल्या पाहिजे का नाही?
चांगले भेटले पाहिजे, मग आता काय, गाडी टायर्स खराब आहेत.
काय सांगतो सांगू शकता ड्रायव्हर तुम्ही?
नाही सांगायला आता दुसरं गाड्या व्यवस्थित पाहिजेत. एवढं प्रवासी रिस्क, प्रवाशांच्या सोयीसाठी थोड्याफार गाड्या चांगल्याच पाहिजे.
मुरबाड डेपोची हा तेच तर.
काय एवढं सुखसुविधा दिलं म्हणल्यावर कमी गाड्या पण चांगल्या पाहिजेत ना.
आणि घाटाने जायचे, घाटाने वाकडे तिकडे वळणं पण आहेत आणि ग- घाट पण धोकादायक घाट आहे माळशेज घाट. मुरबाड डेपोची गाडी आमदार किसन कथोरे साहेब यांनी लक्ष दिलं पाहिजे, कारण का हे सामान्य माणसाच्या जीवनाशी खेळतात ही. तर बघू शकता मित्रांनो, ही गाडी आहे एम एच झिरो सहा एस पंच्याऐंशी चौसष्ट. तर ही घाटामध्ये गाडी बंद झालेली आहे. जवळजवळ याच्यात पन्नास प्रवासी होते. रोज अशा दो कित्येक गाड्या बंद होत्यात. तर याच्यासाठी काहीतरी आवाज उठवला पाहिजे जनतेने. आता या गाडीचा टायर फुटलेला आहे. सरकार पैसा कुठं पण वापरते, तर चांगल्या ठिकाणी वापर केला पाहिजे पैशाचा. तर एवढंच सांगतो मित्रांनो.